नमस्कार मित्रांनो, तुला जपणार आहे. सात मार्च प्रोममध्ये मीरा पाण्यामध्ये जाते. सगळा गाव कडेला उभारून तिच्याकडे बघत असतो. तेवढ्यात ती खाली जायला लागते. एकजण ओरडतो, मीराला ओढलं वाटतं भोवऱ्याने. मीरा जर मरून बाहेर आली तर विधी पूर्ण होणार नाही. इकडे मायाचा मात्र जादूटोणा चाललेला असतो. बुवा म्हणतात, आत्मा वश होईल, पण त्यासाठी त्याची एखादी वस्तू लागेल. माया बघत म्हणते, अंबिकाचं कडे चालेल? अथर्व वेदाकडे जातो आणि तिला म्हणतो, माझ्या स्वप्नामध्ये अंबिका आली होती. ती मला म्हणत होती, आपण आपल्या वेदाला तिच्या बड्डेच्या दिवशी तिच्या फेवरेट कलरचा फ्रॉक देऊ. तो आता बॉक्समधून फ्रॉक काढतो आणि वेदाला दाखवत असतो. वेदा हळूच फ्रॉककडं बघते आणि म्हणतो, वेदा प्लीज तू छान तयार होऊन खाली येशील? पण वेदा मात्र काहीच बोलत नाही. वेदाची बड्डे पार्टी असते आणि सगळेच वेदाची वाट बघत असतात. तेवढ्यात मंजिरी म्हणते, आली आपली बड्डे गर्ल. अथर्व मागे बघतो तर वेदाने त्याने दिलेला फ्रॉक घातलेला असतो. तो बघून त्याला एवढा आनंद होतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो मनात म्हणतो, thank you Veda, तू आज खूप दिवसानंतर पहिल्यांदा माझं ऐकलं. वेदा खाली येते आणि अथर्वचा हात पकडते. हे बघून त्याला अजूनच आनंद होतो. अंबिका हे सगळं कौतुकाने बघत असते आणि म्हणते, माझी वेदा आज तिच्या बाबांशी बोलणार. पण तिला त्रास जाणवतो, ती पोटाला हात लावते. इकडे बुवा एका बाहुलीला दोरा गुंडाळत असतात आणि तोंडामधून मंत्र पुटपुटत असतात. तेथे अंबिकाला थोडा त्रास जाणवत असतो. मायाचं पार्टीमध्ये सगळीकडे लक्ष असतं. ती हसत म्हणते, अंबिका आता कळेल तुला की मला त्रास देण्याची शिक्षा काय असते. पण अंबिकेची बहीण मीरा हिच्यामुळे पुन्हा एकदा अंबिकाची सुटका होते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.